Good morning. सकाळ सकाळचा सनसेट कसा वाटतो मस्त छानपैकी. हे पहा, हिरवगार शेती उन्हाळ्यामध्ये पिकवलेले. पहा, पाठीमागून सूर्य उगवलेला आहे. सकाळचे सात वाजले. सुंदर असा सनसेट दिसत आहे आणि छान असं निसर्ग वातावरण. सकाळी सकाळी थंडगार हवा. पलीकडं भुई. तर हा पहा आपल्या शेतांमधला, शेतात जाता जाता छान असं व्ह्यू, हिरवागार भुईमुग, सुंदर असं सकाळी सकाळी थंडगार हवा आणि छान असं वातावरण मस्त आहे. आणि सकाळचा सनसेट पहा किती सुंदर दिसतोय रेड ऑरेंजमध्ये. तर त्याला दाखवायचं फक्त, पण पहा त्याला झाड आहे मध्ये, झाडाच्या मध्ये त्याचा पूर्ण व्ह्यू काय आला नाही, पण कसा सुंदर असा दिसतोय पहा. तो पहा सुंदर असा गोल गोळा. सकाळ सकाळचं छान असं निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर असं पाहायला. सकाळचा सनसेट कसा दिसतोय, सनसेट सकाळी सकाळी किती सुंदर दिसू लागला तो. तर चला, आज आपल्याला बनवायच्या आहेत बाजरीच्या पापड्या. तर पूर्ण व्हिडिओ नाही येणार मला करता, आधीच व्हिडिओ बनवायचा नाही म्हणून सांगितलेलं आहे सर्वांनी,
कशाला काढते कोणास ठाऊक.
कारण माझ्या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं खूप मोठा आता साध्या साध्या व्हिडिओला खूप मोठा इश्यू करायला लागले. तर तर आज बाजरीच्या पापड्या करायच्या, तुम्हाला पण आवडत असतील. तर याच्यानंतर सांगता येणार नाही की व्हिडिओ येतील की नाही येतील, पण असे सुंदर सुंदर रेसिपीचे वगैरे व्हिडिओ आणि मोटिवेशन व्हिडिओ टाकायला मला खूप आवड आवडत होती. पण आता मागे खेचणारे भरपूर असतात, त्याच्यामुळं काही व्हिडिओ येणं शक्य नाही. तर नंतर करूया आता आपण झाल्यानंतर जेवण.
चला तर बघूया नंतर टाकणं होते की नाही, तर तोपर्यंत बाय बाय.
परी, परी.